नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पहाटेच्या सुमारास उच्च शिक्षण घेणारी तरुणी कॉलेजचा फॉर्म भरण्याकरता रत्नागिरीतून खेड येथे निघाली होती. Ratnagiri रेल्वे स्टेशनवरून पहाटे सुटणाऱ्या दादर पॅसेंजरमध्ये ती बसली. यावेळी पाठीमागून एका अनोळखी तरुणाने तिची मान आवळली व तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याने तेथून धूम ठोकली. नंतर या तरुणीने स्वतःला सावरत त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने ट्रेनच्या दरवाजातून खाली उडी मारली व दगडफेक करू लागला. अंधाराचा फायदा घेत तो तरुण तेथून पळून गेला. या घडलेल्या प्रकारामुळे घाबरलेल्या तरुणीने Ratnagiri रेल्वे पोलिसांकडे धाव घेतली व घडलेला सर्व प्रकार तिने रेल्वे पोलिसांना सांगितला. त्यावेळी ड्युटीवर असलेल्या रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याने सर्व घटना पोलीस अधिकारी सतीश विधाते यांच्या कानावर घातली. विधाते यांच्या मार्गदर्शनाखाली लगेचच रेल्वे पोलिसांनी आपली सूत्रे हलवली आणि त्या तरुणाचा शोध घेण्यास सुरुवात केली. 2 तासाच्या आत त्या संशयित तरुणाला रेल्वे पोलीस आणि चिपळूण पोलिसांच्या संयुक्त टीमने चिपळूण येथून ताब्यात घेतले. त्यानंतर या तरुणाला Ratnagiri शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान रत्नागिरीसारख्या गजबजलेल्या रेल्वे स्थानकात हा धक्कादायक प्रकार घडल्याने हे अत्यंत चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. तसेच रत्नागिरीतील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
सकाळी 5:30च्या सुमारास Ratnagiri रेल्वे स्टेशनवर एक मुलगी ही डब्यात एकटी बसली होती आणि ती एकटी आहे याचा फायदा घेऊन एका समाजकंटकाने, एका गुन्हेगाराने तिला घट्ट पकडून तिचा किस घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ ह्या घटनेची इन्फॉर्मेशन श्रीयुत विधाते RPF PI आहेत, त्यांनी पटकन त्यांची पूर्ण RPFची टीम कार्यान्वित केली आणि त्या गाडी सुटल्यानंतर त्या मुलाचा चेस केलं त्यांनी आणि त्यांनी चिपळूणमध्ये त्या मुलाला ताब्यात घेतलेला आहे. चिपळूण पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार हे RPFला मदत करण्यासाठी आम्ही पाठवले. RPF व चिपळूणचे पोलीस असे त्या आरोपीला आता Ratnagiri सिटी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेले आहेत. आता त्याची सविस्तर चौकशी करून फिर्यादी व आरोपी या दोघांचे संबंध कोणते आहेत, कोणा कशासाठी आले आहेत याबाबत तपास चालू आहे आणि त्यानंतर पुढील कारवाई करत आहोत.